श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पहिल्या श्रावण सोमवारी काय करावे, काय करू नये, कोणत्या चुका या टाळल्या पाहिजेत, तसेच कोणत्या नियमांचं पालन करायला हवं, तर अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. श्रावण महिन्यात श्रावण सोमवार, मंगळागौरी व्रत आणि हरियाली तीज यासारखे व्रत करून स्त्रिया त्यांच्या सुखी वैवाहिक आयुष्यासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. दररोज सकाळी स्नानानंतर शिवलिंगावर जल अर्पण करावे, त्यानंतरच काहीतरी खावे. संपूर्ण श्रावण महिना हा नियम पाळल्याने महादेव आणि माता पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होतो. महिलाबरोबरच हे व्रत पुरुषसुद्धा पाळू शकतात. बांगड्या हा महिलांच्या शृंगाराचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. श्रावण महिना हिरवाईने भरलेला असतो, त्यामुळे महिलांनी या महिन्यात हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात. त्यामुळे माता गौरी तुमच्यावर प्रसन्न होईल. श्रावण महिन्यातील दिवसामध्ये स्त्रियांनी सौभाग्याचे सामान माता पार्वतीला अर्पण करावे, तसेच दान करावे. त्यामुळे माता पार्वती प्रसन्न होते आणि पतीला दीर्घायुष्यासह अखंड सौभाग्य प्रदान करते. श्रावण महिन्यात मेहंदी लावणे देखील खूप शुभ मानले जाते. म्हणून या श्रावण महिन्यात आपण एकदा तरी मेहंदी लावली पाहिजे. तर त्यामध्ये तुम्ही नागपंचमीच्या सणाला वगैरे मेहंदी लावू शकता. तसेच रक्षाबंधन असेल यासुद्धा सणाला तुम्ही म्हणजे श्रावण महिन्यातील एका तरी सणाला तुम्ही मेहंदी लावू शकता. महादेवाला भोलेनाथ असेही म्हणतात, कारण ते खूप लवकर प्रसन्न होतात. श्रावण महिन्यात त्यांना संतुष्ट करणे सोपे आहे. महादेवाचे सुख पाहून माता गौरीसुद्धा खूप आनंदी होतात. त्यामुळे श्रावण महिन्यात महिलांनी महादेवाचे स्तोत्र गायले पाहिजेत. यामुळे महिलांना शिव आणि गौरी अशा दोघांचाही आशीर्वाद मिळतो. श्रावण महिन्यात कोणत्याही प्रकारचे वादविवाद किंवा भांडणे टाळावीत. हा महिना आनंदाचा महिना आहे. महिनाभर महादेव आणि माता पार्वतीचे ध्यान केले पाहिजे. जर राग आला असेल, जर तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा, त्यामुळे तुमचा राग शांत होईल. तर श्रावण सोमवारी काय करावे? या दिवशी उपवास ठेवावा. एकाच वेळी जेवण ग्रहण करावे. दिवसभर उपवास ठेवून फक्त एकदाच मीठमुक्त अन्न खावे. उपवासाच्या वेळी फळांचे सेवन करावे. या दिवशी शिवलिंगाची पूजा करण्यासोबतच माता पार्वतीचीही पूजा करावी. श्रावणात पांढरी फुले, पांढरे चंदन, अक्षदा, पंचामृत, सुपारी, फळं, गंगाजल किंवा साध्या पाण्याने भगवान शिव पार्वतीची पूजा करावी. पूजेच्या वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत जप करावा. या दिवशी शिवाचे मंत्र, चालिसा, आरती, स्तुती, कथा या सर्वांचे अधिकाधिक पठण किंवा श्रवण करावे. गरिबांना अन्नदान करावे, जमेल तेवढे दान करावे.
श्रावण सोमवारी काय करू नये? या दिवशी शिवाला केतकीची फुले, लाल फुले अर्पण करू नयेत. हळद, कुंकुम, सिंदूर किंवा रोळी हे देखील अर्पित करू नये. तसेच तुळससुद्धा शिवलिंगावरती अर्पण करू नये. शिवासमोर टाळ्या वाजू नये. या दिवशी कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नये. केस किंवा नखे कापू नये. कोणाचाही अपमान करू नये. कोणत्याही जीवाला त्रास होईल असे आपले वर्तन नसावे. तर अशा काही छोट्याशा गोष्टी आहेत, तुम्ही त्या श्रावण महिन्यामध्ये करू नये. तर अवश्य या चुका टाळल्या पाहिजेत किंवा या नियमांचं पालन करून आपण श्रावण महिना संपूर्ण हे व्रत केलं पाहिजे. तर I hope तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.